उद्धव ठाकरेंच्या दुसऱ्या मुलाखतीचा टीझर रिलीज झालाय. सामनाला दिलेल्या मुलाखतीचा टीझर रिलीज करण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे यांची एक मुलाखत आज आपण बघितली.
ऑपरेशन सिंदूर हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावानं मागे घेण्यात आलं. मोदी यांच्या काळामध्ये पठाणकोट झालं, मोदी यांच्या काळामध्ये पुलवामा झालं.
ती आले आपल्या लोकांना आपल्या डोळ्यादेखत गोळ्या घालून निघून गेले. अरे गेले कुठे ते लोक? असं मग नेमकं काय घडलंय ते गुलदस्त्यात आहे की सैन्याचे पाय तुम्ही का ओढलेत?
देशाच्या प्रतिष्ठेपुढे व्यापार महत्त्वाचा आहे. या प्रश्न
म्हणजे त्यांनी निवडणुकीचा व्यापार केलेला आहे, सत्तेचा व्यापार केलेला आहे, आता देशाचाही व्यापार करतायत.
ज्याला पंच्याहत्तर वर्ष झाले त्यांना कोणत्याही सत्तेच्या पदावर राहण्याचा अधिकार नाही.
पंच्याहत्तरीची शाल भागवतजींनी घातलेली आहे.
जसा पंडित नेहरू नंतर एक प्रश्न होता, आफ्टर नेहरू हू.
आज भाजपला पंतप्रधान आहे, भाजपला गृहमंत्री आहे, भाजपला संरक्षण मंत्री आहे, पण देशाला पंतप्रधान नाहीये, देशाला गृहमंत्री नाहीये, देशाला संरक्षण मंत्री नाहीये.
छत्तीसगड आणि झारखंडच्या जंगलामध्ये अशा तऱ्हेने उद्योगपती घुसलेले आहेत.
उद्या तुमच्या घरामध्ये वीज पण एकच माणूस देणार, तुमच्या गाड्या पण तोच देणार, तुमच्या घरातलं सगळं काही तोच देणार, म्हणजे त्याचे तुम्ही गुलाम किंवा अंकित होणार.
आंतरराष्ट्रीय स्तरावरचा हा लँड स्कॅम या धारावी पुनर्वसन प्रकल्पातून सुरू होतो आहे.
धारावीच्या बाजूला जे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सची जागा आहे तिकडे अहमदाबादला जाणाऱ्या बुलेट ट्रेनचं स्टेशन हा निव्वळ योगायोग समजायचा का?
बुलेट ट्रेन महाराष्ट्रात खास करून मुंबईत आणि मुंबईच्या आसपासच्या उपनगरामध्ये लादलेल्या हिंदी सक्तीविरोधामध्ये महाभारत घडताना दिसतो आहे ना.
आमचं मारुती स्तोत्र आहे ना, आम्ही मारुती स्तोत्र म्हणतो, तुम्ही हनुमान चालीसा म्हणणार, देव एकच आहे तो.
वीस वर्षाच्या कालखंडानंतर uddhav thackeray आणि raj thackeray मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले.
गुजरातमध्ये आम्ही गुजराती आहोत, पण देशाचा विचार केला तर आम्ही हिंदू आहोत.
हम्म.
बंगालमध्ये आम्ही बंगाली आहोत, पण देशाचा विचार केला तर आम्ही हिंदू आहोत.
मुंबई महाराष्ट्रात राहील असं आपल्याला खात्री आहे?
कोणाची माय व्हायले मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची, बघू आपण.
ऑपरेशन.
याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, आजचा मुलाखतीचा जो पहिला भाग होता त्यामध्ये राज्यातल्या राजकारणावर बरचसं भाष्य केलं होतं उद्धव ठाकरेंनी आणि आता दुसऱ्या भागामध्ये टीझरमध्ये जे दिसतंय त्यावरून मोदींवर त्यांनी कठोर शब्दात निशाणा साधलाय.
उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीच्या दुसऱ्या भागाचा टीजर जो आहे तो रिलीज झाला आणि त्याच्यामध्ये तीन प्रामुख्याने गोष्टी दिसून येतात. एक तर टार्गेट नरेंद्र मोदी किंवा राष्ट्राच्या संबंधित जी त्यांनी त्याच्यामध्ये जी आहे त्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे, टीका केलेली आहे. थेट ऑपरेशन सिंदूर कसं झालं आणि ऑपरेशन सिंदूर थांबवून शस्त्रसंधी का करण्यात आली, त्याला त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी आणि असलेला व्यापाराचा संदर्भ जो आहे तो तिथे दिलेला आहे. दुसरा राज्याची अस्मिता हा महत्त्वाचा मुद्दा तिथे जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे. मग त्याच्यामध्ये धारावीचा विषय असेल किंवा मग मराठीच्या हिंदीच्या सक्तीचा विषय असेल, मराठी भाषा आणि हिंदी भाषा याच्यावरनं सध्या जे राजकारण रंगतंय तो संदर्भ आहे. धारावीचा पुनर्विकास हा अत्यंत महत्त्वाचा विषय त्यांच्या मुलाखतीमध्ये दिसून येतोय. संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतली आहे. आज त्याचा पहिला भाग प्रदर्शित झालेला आहे. उद्या दुसरा भाग जो आहे तो प्रेक्षकांना पाहायला मिळेल. मात्र त्याच्यामधले काय महत्त्वाचे मुद्दे असतील त्याचा एक टीजर जो आहे तो जाहीर प्रसिद्ध झाला आहे आणि तो त्या टीजरवरून स्पष्ट होते की उद्याच्या मुलाखतीच्या उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीच्या दुसऱ्या भागात त्यांचं टार्गेट हे नरेंद्र मोदी, राष्ट्रीय मुद्दे, आर एस एस, मोहन भागवत आणि त्याच्यासोबतच स्थानिक अस्मितेचा विषय हे दोन प्रमुख मुद्दे असणार आहेत.
ठीक आहे पंकज, धन्यवाद या माहितीबद्दल.